हा लेखक, हा दिग्दर्शक शहरातील नसून बार्शीसारख्या एका छोट्या गावातील आहे. सोलापूर जिल्ह्यातील हे गाव. अशा या दिग्दर्शकाशी आपण आता बोलणार आहोत. देवकरजी, आपण बार्शी या एका छोट्या गावातील आहात आणि हे माध्यम तर तसं अत्यंत म्हटलं तर किचकट असं माध्यम म्हणता येईल. मग या माध्यमाची सुरुवात आपण कशी केली?
खरं तर माध्यम म्हणून ह्या गोष्टीकडं, कलेकडं मी बघितलं नाही. ती वेळ अगदीच 16 वर्षांपूर्वीची आहे. परंतु मला वाटतं की कलेचा संसर्ग जो माझ्या आयुष्यात झाला तो खूप लहानपणी झाला. वडील माझे शेती करणाऱ्या कुटुंबातले, शेतकऱ्याच्या कुटुंबातले आणि एकुलते एक असल्यामुळं त्यांना शिकू दिलं नाही जास्त, कारण जास्त शिकलं की नोकर राहणार आणि नोकर नाही राहायचं लोकांचं. तर ते पळून जाऊन शिक्षण घेऊन शिक्षक झाले आणि त्या कुटुंबात माझा जन्म झाला. म्हणून मग लहानपणी मला शिक्षण आणि इतर गोष्टी बऱ्यापैकी मिळाल्या, पण त्याच्यामध्ये कलेचा संसर्ग झाला तो लहानपणातच, अगदी चौथ्या पाचव्या वर्षातच मला काही गोष्टी समजायला लागल्या. अगदी हौशी म्हणून काही गोष्टी आपण करतो ना, सुप्त गुणांना विकसित करण्यासाठी वगैरे. तर मला एक किस्सा इथं आठवतो, कलेचा संसर्ग म्हटलं की मला ते आठवतं. 4, 4.5, 5 वर्षांचा वगैरे असेल. मग गल्लीमध्ये वैदू समाजाच्या स्त्रिया यायच्या, सुया बिब पिणं असं काय काय विकायला, आणि त्यांची मुलं पण असायची सोबत. मग ते भाकरी देणं घेणं ह्याच्यावरून ते व्यवहार चालायचे त्यावेळेस. मग मी काय करायचो, त्यांच्यासोबत फिरायला जायचो आणि प्रत्येक घरासमोर गेलं की माझ्या मित्राचं नाव सांगायचं. माझ्या मित्राचं नाव सांगायचं आणि म्हणायचं की आता समजा गणप्या नावाचा मित्र आहे तर गणप्याची माय वाडगा असं म्हणायला लावायचं. त्या आतल्या बाईला झकमारीत ती भाकरी किंवा काहीतरी द्यावंच लागायचं. मग मी सगळ्यांच्या मुलांची, माझ्या मित्रांची नावं सांगायचो आणि त्यांच्या आयांना बोलवलं जायचं. असं मी माझ्या घरी पण केलं एकदा. अमरची माय वाडगं असं ती म्हणाली आणि आमची मम्मी बाहेर आली आणि म्हणाली, हिला कसं माहिती माझ्या पोराचं नाव? आणि मी तिथं दिसलो. अख्ख्या गल्लीत हा कुटाणा मी करतोय हे कळलं. असंच 1-2 दिवसांनी, 2-4 दिवसांनी काय झालं, त्या वैदू समाजाच्या बाया काही सतत येत नाहीत. मग मीच दारात आलो आणि मीच आवाज काढला. 4-5 वर्षाचं पोरगं म्हणतंय, अमरची माय वाडग, सुया घे, बिबा घे, पिना घे असं. आणि मम्मी भाकरी घेऊन, भाकरी करता करता भाकरी तुकडा घेऊन बाहेर आली. कारण त्या वैदू मुलींची बायांची मुलं सुद्धा छोटी असं बोलायचे ना, हाका मारायची. मग तिला वाटलं असेल वैदू मुली बाईचा तो मुलगा वगैरे बोलत असेल. ती भाकरी घेऊन आली आणि त्या माझ्या नकलेला, माझ्या पहिल्या नकलेला माझ्या आईनं मला भाकर दिली. ते माझं पारितोषिक. आणि तिथून माझा हा नकलेतून कलेकडे जाण्याचा संसर्ग सुरू झाला. मुळात हे मला करायला का मिळालं? 7 पिढ्या तर आपल्या शेती करण्यात गेल्या, कलेचा काय मागमूस नाही तसा. हे माध्यम तर आत्ताची गोष्ट आहे, 100-150 वर्ष जरी झालं असलं तरी आत्ता कुठे आपल्या हातात आलंय. पण वडिलांनी शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन एकुलते एक असून सुद्धा त्यांना शिक्षणाची जाणीव झाली आणि त्यांनी घर सोडून पळून जाऊन उस्मानाबादला शिक्षण घेतलं.
का तर नोकर नाही राहायचं लोकांचं, असं आजोबांचं म्हणणं होतं. आपल्या घरी शेती, आपण शेती करू. मग वडिलांनी शिक्षण घेतलं आणि शिक्षक झाले. शिक्षक झालेल्या त्या माझ्या आईवडिलांच्या त्या कुटुंबामध्ये माझा जन्म झाल्यामुळं मला हे करायला पुढे मिळालं. मग अ आई गिरवायला लागलो. आई गिरवताना पाटी असते, पेन्सिल असते, ती मग लिहिलेलं गिरवलेलं पुसायचं, परत लिहायचं, पुसायचं. त्याच्यात मला ते त्या पेन्सिल शिस्पेन्स, आपली जी पेन्सिल असते पांढरी, त्याचा रेंधा दिसायला लागला. आणि ती जी पाटीची चौकट आहे, त्या पाटीच्या चौकटीमध्ये त्या रेंध्यामध्ये मी असं काहीतरी करायचो आणि मला वेगवेगळी चित्र दिसायला लागली. मला उगीच असं आपण बघतो ना, इमेजिफिकेशन करायला लागलो, इमॅजिनेशन करायला लागलो. आणि तो माझा पहिला आयुष्यात मला मिळालेला चौकट आहे, कॅनव्हास आहे. आत्ता या माध्यमातून मी व्यक्त करत असताना मला आत्ता जाणीव होती की ती चौकट मला तिथं मिळाली. त्यात मी वेगवेगळी चित्र तयार करायला लागलो. आभाळात मोकळा आहे, मोकळा ह्या चौकटबद्ध असलेला एक कॅनव्हास आहे आणि आभाळ हा मोकळा कॅनव्हास आहे. त्याच्यावरती येणारे ढग, त्या ढगांमध्ये होत असलेले वेगवेगळे आकार, हे सतत तासन तास पडून बघत राहायचं. चंद्रतारे बघायचं. प्रश्न विचारायला मला कधी बंदी केली नाही सर. आईवडील असे लाभले की मला प्रश्न विचारायला बंदी केली नाही, उलट उत्तर देण्यासाठी मार्गदर्शन केलं. पालक म्हणून त्यांनी सोबत आले. जमेल तशी त्या त्या वयात मला माझ्या वयात उत्तर दिली. म्हणजे साधे प्रश्न आहेत ना, की गाईला रेडकू का होत नाही, वासरूच का होतं, आकाश निळच का, फॅनला बाती तीनच का, पुरुषांना स्तन का, चपलांना लेडीज जेंट्स का म्हणायचं, असे प्रश्न लहानपणीच पडायला लागले आणि ते मला पडू देण्यास कसलाही निर्बंध नाही केला, जे आजपर्यंत राहिले. म्हणून त्या निरागस चिकित्सक मनामुळं काहीतरी जगात वेगळं बाहेरचा किंवा आतला शोध घेतला जातोय. मग आता सातपिढ्या आपल्या शेतीत गेल्या, शिक्षणच घ्यायचं, आता शिक्षणाचं महत्त्व कळलेलं, मग काय व्हायचं त्यातलं, डॉक्टर इंजिनियर व्हायचं, हे धोपट मार्गानं होतं. पण दुसरी एक बाजू लोणच्यासारखी आपल्या जगण्यात, माझ्या जगण्यात होती, ती म्हणजे ही हौशी कला. कारण माझे वडील हौशी नाटक करायचे, राज्यनाट्य स्पर्धा असंच मिळून सगळे शिक्षक वगैरे करायचे. त्यांच्या कॉलेजच्या वयात त्यांनी किंवा पुढे पण काही कविता लिहिल्या होत्या, त्याचं पुस्तकही प्रकाशन केलं होतं घाट घालून. पुण्याला ते गावाकडून येऊन काही ऑडिशन्स दिले होते फिल्मसाठी. त्यांनी चित्रपटात अभिनय करायचा होता, निवडलाय निवडलाय ह्या फिल्मसाठी ऑडिशन झालं असं म्हणून गावात शाळेत सगळीकडे चर्चा होती. पण आमच्या वडिलांचा चित्रपट कधी आलाच नाही ॲज अ ॲक्टर म्हणून. मला हे मी बघत होतो, हे सगळं हे माहीत होतं, पण मला निवडता नाही आलं, ती चॉईसमध्ये माझ्या नाही आलं. वडील शिक्षक असताना सोबत हे केलं जात होतं, पण मग तसंच मी अभ्यास करायचा, वर्गात हुशार होतो, त्यासोबत ह्या अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये मग नाट्य, नृत्य, संगीत, चित्र, खेळ सगळ्यांमध्ये भाग घ्यायचा. मी गाणं जिथे गात होतो, शिकत होतो, पेटी वाजवत होतो, ते म्हणाले की पुढे जाऊन पेटी वाजव, शिक तू.
जसं म्हणाले की नाही औंधचे राजे, टाक तू टाकीत जा, तसं ते मला प्रत्येक शिक्षक प्रत्येक गोष्टी सांगायचं, तू वैज्ञानिक हो, विज्ञानाचा शिक्षक म्हणायचं वैज्ञानिक हो, तू हे हो, हे हो, ते हो. गावाकडे विचारतात ना, ए पोरा काय व्हायचं तुला पुढं जाऊन, मोरवून काय व्हायचं तुला? <laughs> मी रोज माझं उत्तर वेगळं असायचं. आज म्हणायचो पोलीस व्हायचं आहे, दुसऱ्या दिवशी कोणी विचारलं म्हणा आज गौंडी व्हायचंय, तिसऱ्या दिवशी वारीक व्हायचंय, चौथ्या दिवशी काहीतरी व्हायचं. काहीही दररोज माझं उत्तर बदलायचं, कारण मी ते सगळं बघायचो. कंडक्टर व्हायचं, कंडक्टरच बघत बसायचो.
आता असा तुमचा जो हा इंग्रजी भाषेत ज्याला म्हटलं जातं जॅक ऑफ ऑल आणि मास्टर ऑफ नन, असं एकाच वेळेस अनेक पातळ्यांवर प्रवास चालू असताना तुम्ही स्पेसिफिक या ऑडिओ व्हिज्युअल माध्यमाकडं, दृकश्राव्य माध्यमाकडं स्पेसिफिक कसे वळालात? कारण हे तर तुमचे प्लस पॉईंट आहे. आता तुम्ही जे वेगवेगळ्या कला सांगितल्या, क्रीडा सांगितल्या, असं म्हटलं जातं की सिनेमा किंवा नाटक हा 64 कलांचा संगम आहे. तर तुम्ही या संगमाकडे डायरेक्टली कसे वळालात हे मधल्या टप्प्यानंतर?
10वीपर्यंत अभ्यास खूप झाला. 11वी 12वी मेडिकल आणि इंजिनिअरिंग साईड्स पण शिक्षण झालं. मी अभ्यास जेवढा होता तेवढा केलाच, पेपरमध्ये लिहिलाच नाही. तो पेपरमध्ये दुसऱ्याचे पेपर लिहून आलो 12वीला. आणि म्हटलं पप्पांना 54% मार्क पडले 12वीला, 82-85% अभ्यास होता बऱ्यापैकी. आणि मी म्हटलं नाही मला हे काय करायचं नाही, मला ॲक्टिंग बिक्टिंग करायचं. ते म्हणाले नाही रे, करिअर पूर्ण करणं ह्याच्यात शक्य नाही वगैरे. पण मी म्हटलं नाही मला करायचं. मग BSc तरी कर. मग BScला ॲडमिशन घेतलं, एक महिन्यात लगेच ते वेळच मिळत नव्हता काय करायला, ते बदलून टाकलं आणि BA केलं श्री शिवाजी महाविद्यालयामध्ये. आणि युवा महोत्सव असतो आणि तिथं काहीतरी असं घडतं. मी बालमहोत्सव केले होते, आता युवा महोत्सव करायचा. युवा महोत्सवामध्ये मी पार्टिसिपेट झालो आणि 2003ला 28 सप्टेंबर 2003ला मी बसवलेल्या लघुनाटिकेचा रंगीत तालमीचा तिकडे प्रयोग होता त्या नाटिकेचा. आणि ती त्यात शेवटी दंगलीचा सीन होता. त्या दंगलीच्या सीनमध्ये त्या प्रवेशामध्ये मी दंगल खरी वाटावी म्हणून फिल्मी थोडासा होश नसतो ना, ते पानपरागचे किंवा बडीशोपचे डबे असतात की नाही, त्या डब्यांचा पत्रा, त्याच्यावरती प्लास्टिकमध्ये गंध भरलेली ती बॅग चिकटवून ते दंडाला बांधून माझ्या त्याच्यावरून शर्ट आणि त्याच्यावरून समोरच्याने त्याच्यावर त्या चाकूने वार करायचा सुरीने, असं मी डिझाईन केलं. तालीम झाली नव्हती पण ती खरी चाकू होता आणि मी म्हटलं ते वाचेल त्या पत्र्याने. नाटक सुरू झालं, सगळ्या ॲक्टिव्हिटीज घडतायत घडतायत, माणसं हे होत आहेत, पात्र देवाणघेवाण होते होते आणि शेवटी तो दंगलीचा सीन येतो आणि समोरचा व्यक्ती झटापटी होते आमची आणि समोरचा व्यक्ती येतो आणि माझ्या दंडावर केलेल्या खुनेवर बरोबर शर्टवर पेनने खून केली, त्याच्यावर त्याने वार केला. वार केला तोपर्यंत करणार त्याच्या आधी मी दंड असा होणार, माझी पोच घेणार, तेवढ्यात मला कळलं की ते पत्रा खाली सरकलं आणि त्याचा वार त्यानं बरोबर जागेवर केला. मी दंड मागे घेतला नाही, वार घेतला. नाटक पूर्ण झालं, माझं बोट आतमध्ये गेलं, फाटलेलं होतं सगळं दंड. नाटक पूर्ण झालं, रक्त सगळ्यांचं समान असतं, आपण माणसं आहोत वगैरे वगैरे सगळे मेसेज देऊन झाले.
रक्ताचा लाल रंगाचं रक्त असतं हे शोध लागला, माणूस आहोत हे कळलं, नाटक संपलं, सगळ्यांना नमस्कार करतोय, सगळे उभा राहून टाळ्या वाजवतात आणि मी बाहेर पडलो. म्हटलं खरंच लागलं. दोघं चक्कर येऊन पडले, तेव्हा सगळ्यांना कळलं की हे खरंच लागलं. ते शिवताना बघत होतो आणि म्हणत होतो की मी डॉक्टर झालो असतो, हे मीच केलं असतं, म्हणून त्या सगळ्या पेशी वगैरे सगळं बघत होतो, रक्तकोशिका, मी ते शिवून घेतलं. तिथून मग त्या दिवशी ठरलं, होश, हाऊस the जोश, हाऊस the होश. त्या दिवशी होश आला, जोश पण आला आणि ठरलं, संकोचच तुटला, आता आयुष्यभर हेच करणार, दुसरं काहीच करणार नाही, हे ठरलं. 16 वर्षापूर्वी हे घडलं. तिथून नाटक सुरू केलं. नाटक बसवायचं कोणी, मीच बसवायला लागलो, मीच लिहायला लागलो, माझी माणसं सोबत घ्यायला लागलो, एक ग्रुप काढला, नाटक सुरू केलं, वेगवेगळ्या एकांकिका स्पर्धा करायला लागलो. आणि मग हौशी म्हणून सुरू केलेलं हे आता काहीतरी कन्फर्म शिकायला पाहिजे म्हणून 2010-11ला मी पुणे विद्यापीठामध्ये फिल्म मेकिंगमधून मास्टर्स करण्यासाठी तिथे गेलो. निवड झाली माझी. तिथे मी 2 वर्ष दिवस रात्र फक्त तेच करायचं, कारण त्याच्या आधी दिवस रात्र मी तेच करत होतो. कामाप्रमाणे नियोजन आणि नियोजनाप्रमाणे काम करणं करत आल्यामुळे आणि खूप गंभीरपणे काम करायचं. मी खूप गंभीरपणे घेतलं होतं याला, कारण मला एक सक्सेसफुल व्हायचं होतं. मी अपयशी झालो असतो त्या काळात तर मला याच्यापासून दुसरीकडे लांब न्यावं लागलं असतं. मी माझं B.Ed पण झालं आहे ते तेवढ्यामुळंच मला B.Edच करून मास्टरच व्हावं लागलं असतं, मला काहीच बोलता आलं नसतं. आणि मग DCSला पुणे विद्यापीठात असताना मला कळलं की आता मी पूर्णपणे याच्यातच आलो आहे, आपलं पाऊल चित्रपटात पडलं आणि दिग्दर्शक व्हायचं, लेखन दिग्दर्शनच करायचं, म्हणूनच मी DCSमध्ये शिकायला लागलो. सगळ्याच प्रोजेक्टमध्ये वेगवेगळी कामं करायला लागलो. दिग्दर्शकाच्या संपन्नतेसाठी, त्याच्यावर पैलू पडण्यासाठी काय काय लागतं त्याला, ते सगळं करायला लागलो. आणि मग त्या शॉर्ट फिल्मच्या बनवण्यातून, प्रक्रियेतून मला समजायला लागलं, कॅमेरा समोर आणि कॅमेरा मागे काम करायला लागलो. DCSमध्ये असताना मी माझ्यावर दिग्दर्शकीय सगळे संस्कार करून घेत होतो, पण सिनेमा बघायला शिकलो मी, मला बनवायचा कसा हेही शिकवलं. पण आता बनवण्याची प्रक्रिया करत असताना लघुपट जो बनवायचा असतो, इंडिव्हिज्युअल एक प्रोजेक्ट असतो, त्यामध्ये मला खूप महत्त्वाकांक्षा होती की असंच अशा पद्धतीने जसं शिकवलं तसंच बनवायला पाहिजे. पण साधनसामग्री किंवा माझी मानसिकता तसं न झाल्यामुळं तो प्रोजेक्ट नाही झाला. मी मास्टर्स नापास आहे. बाहेर पडल्यानंतर असिस्ट करतोय ह्या शॉर्ट फिल्मला, त्या शॉर्ट फिल्मला, फीचर फिल्मला कुठे गेलो नाही करायला. पण मला एका शॉर्ट फिल्मच्या चित्रीकरणादरम्यान जाणवलं की एका एवढं चांगलं काम करणारा नावाजलेला माणूस आहे आणि तो काय करतो तर जागतिक सिनेमाच्या फ्रेम्स छापून तिथे एक शॉर्ट फिल्म बनवतोय, जी ती त्याचंच कंटेंट असलेलीच आहे, पण कोलाज आहे ते अनेक चित्रपटांचं, त्यात क्रिएटिव्हिटी नाही आहे, ती हार्ड ड्राईव्ह आहे फक्त, क्रिएटिव्ह काही नाही. मग मला कॉन्फिडन्स आला. मी गावाकडे गेलो, माझी परत माणसं सगळी गोळा केली आणि म्हटलं आपण आता आयडेंटिटी शॉर्ट फिल्म बनवायची. लगेच 15 दिवसात ती गोष्ट लिहूनच गेलो होतो मी गावाकडे. आणि माझ्या लोकांना मी 10 दिवसाचं वर्कशॉप दिलं. माझ्या सहकारी बॅचमेट्सला तिथं बार्शीमध्ये नेऊन 15-20 लोकांनी ते प्रशिक्षित केलं आणि 5, 10, 15 इकडून तिकडून पैसे जमा करून, गावातल्या माझ्या लोकांकडून पैसे जमा करून आयडेंटिटी लघुपट तयार केला. बार्शीतल्याच लोकांना घेऊन त्या अख्ख्या टीममध्ये कॅमेरासमोर आणि कॅमेरा मागे काम करणारे हे सगळे नवखे होते, फक्त कॅमेरामन सोडून. आयडेंटिटी झाली ती मला दाखवायला काहीतरी झालं प्रोड्युसर्सला की बाबा मी अशा पद्धतीचं लेखक दिग्दर्शक म्हणून माझं काम आहे आणि मला पुढे चित्रपट करायचा आहे. मग जो मोरक्यासाठीचा प्रोड्युसर शोधण्याचा तो शोध होता तो आयडेंटिटीने सुरू झाला. माझ्याकडे काहीतरी माझं असं दाखवायला असावं, माझा जजमेंट त्यांना यावं यासाठी. मग आयडेंटिटी महोत्सवामध्ये पाठवली. खरं तर ती महोत्सवांसाठी बनवलेलीच नव्हती, प्रोड्युसर्सला माझा पोर्टफोलिओ किंवा काम दाखवण्यासाठी केली होती. पण आयडेंटिटी लघुपट आपला फेस्टिवल्समध्ये चांगलाच ॲप्रिशिएट व्हायला लागला, अवॉर्ड्स मिळायला लागले. मग त्याच्यावर माझे महिन्याचे पगारच मला.